आज आपला नवा दिवस, नवी बोधकथा. आजची पण एक सुंदर कथा मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या कथेचं नाव आहे चहापेक्षा किटली गरम. एक राजा होता. हसायला आलं ना चहापेक्षा किटली गरम म्हटल्यावर. एक राजा होता. राजा, त्याचा सरदार, त्याचे शिपाई सगळेजण एकदा जंगलामध्ये शिकारीसाठी गेले. कडक ऊन पडलेलं होतं आणि जवळपास कुठेही पाण्याचा काही धारा दिसत नव्हता. त्या ठिकाणी एका आंधळ्याची एक झोपडी होती. त्या झोपडीमध्ये एक आंधळा व्यक्ती राहत होता. तिथे गेल्यानंतर राजानं सांगितलं की जा गड्या, त्या ठिकाणी एक झोपडी दिसते, त्या झोपडीमध्ये जाऊन पहा बरं जरा, पाणी असेल तर तिथून पाणी आपल्याला घेऊन या. सरदारानं सांगितलं शिपायाला, जा. शिपाई त्या आंधळ्याच्या झोपडीमध्ये गेला. गेल्यानंतर समोर एक मस्तपैकी थंड असा पाण्याचा माठ भरलेला होता. तो शिपाई त्या आंधळ्याला म्हणला, ए आंधळ्या, एक तांब्या भरून पाणी मिळेल का? आम्हाला जरा ताण लागलेली आहे, पाणी पाहिजे. तो म्हणाला, तू असशील राजाचा शिपाई, पण पाणी बिणी काय मिळणार नाही. नाही ना दिलं त्या आंधळ्यानं पाणी. आला शिपाई परत. आल्यानंतर त्यानं सांगितलं राजासाहेबाला, सरदाराला, त्या ठिकाणी माठ भरलेला आहे, पण त्या आंधळ्या बाबांना काही पाणी दिलं नाही हो. नंतर म्हणे, सरदार तुम्ही जा बरं. सरदार गेले आणि गेल्यानंतर म्हणले, ओ आंधळे बुवा, आम्हाला जरा एक तांब्यावरून पाणी पाहिजे होतं, तुम्ही आम्हाला पाणी देता? तुम्ही जर आम्हाला पाणी दिलं तर आम्ही तुम्हाला बक्षीस देऊ, मोहरा देऊ किंवा सोन्याची नाणी देऊ. नाही जर दिलं तर आम्ही तुम्हाला दंड करू. तो म्हणे, आंधळा पण खूप टाईट होता. तो म्हणला, तू असशील म्हणला राजाचा त्या आता आलेल्या शिपायाचा सरदार, पण पाणी बिणी काय भेटत नाही, चाल नाही. आला ना तो सरदार पण माघारी. सरदार माघारी आल्यानंतर राजा म्हणला, थांबा आता मीच जातो, तुम्हाला दोघालाही त्या आंधळ्यानं पाणी दिलं नाही, आता मलाच जावं लागेल, मलाच ताण लागली ना खूप. गेला राजा त्या ठिकाणी पाणी आणायला, पाणी पिण्यासाठी. गेल्यानंतर राजा त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यानं गेल्या गेल्या त्या आंधळ्याला प्रणाम केला, नमस्कार केला आणि म्हणाला, महाशय, आपल्याकडं पाण्यानं भरलेला माठ दिसतोय, मी खूप तहानलेलो आहे, भरपूर ऊन पडलेलं आहे, या ठिकाणी कुठं पाण्याचा माग बघूच दिसत नाही, मला खूप तहान लागली हो. आपण जर मला एक तांब्या भरून थंड पाणी दिलं ना तर खूप उपकार होतील माझ्यावर आपले.
आंधळा म्हणला, राजन, अहो तुमच्यासारख्यानं माझ्या झोपडीमध्ये येऊन पाणी प्यावं यापेक्षा माझं भाग्य कोणतं? आंधळ्यानं तांब्या भरून राजाला पाणी दिलं. राजा तृप्त झाला. गट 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 पाणी पिला आणि तृप्त झाला. पण राजाला एक कोडं काही सुटलं नाही. त्यांनी न राहून त्या आंधळ्या माणसाला विचारलं, अहो आपण तर भीत आंधळे आहात, आपल्याला जन्मापासून दिसत नाही, तुम्ही ओळखलं कस काय की सुरुवातीला आलेला तो शिपाई होता, नंतर आलेला तो सरदार होता आणि मी राजा हे तुम्हाला कसं कळलं? त्या आंधळ्यानं सांगितलं, त्यांच्या बोलण्यावरून मी त्यांना ओळखलं, त्यांच्या वर्तनातून मी त्यांना ओळखलं की हा शिपाई आहे, हा सरदार आहे आणि आपण राजा आहात. राजाला खूप आश्चर्य वाटलं. मित्रांनो, या कथेमधून काय बोध घ्यायचा आहे? माणसाने नेहमी गोड बोललं पाहिजे. अरे आपल्या या मधुर वाणीनं जग जिंकता येतं. वाणीवरून माणसाचा स्वभाव कळतो. गोड बोलल्यानं म्हणतात ना, इकडचा पर्वत तिकडे होतो. हिंदीमध्ये खूप सुंदर दोहा आहे, मीठी बोली बोल कर सबका मन लो जीत, बोली से ही शत्रुता, बोली से ही प्रीत. सगळं काही आपल्या या वाणीवरती अवलंबून आहे. म्हणून आपली वाणी नेहमी मधुर असली पाहिजे. धन्यवाद.